वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान राजाधिरामचंद्र भगवान पवनसुत हनुमान की जय. संत एकनाथ महाराज, सद्गुरु मोतीराम महाराज, शिवा पार्वती पते हर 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 महादेव. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. सूर्योदय होता पाहो अनाव्या औषधी समुदाओ म्हणून मन धाडी राम राओ महाभावो पर्येशी.
हॅलो, चला सर्व गावातील गावकरी मंडळींना नम्रतेची विनंती आहे. साडेचार वाजत आहेत. गुरुवर्य भोसले गुरुजी शक्ती सांगत आहेत, म्हणून सर्वांना नम्रतेची विनंती आहे की लवकरात लवकर साडेचार वाजून जात आहेत तरी मंडप भरला नाही म्हणजे कमाल करायची गोष्ट आहे. सर्वांना नम्रतेची विनंती आहे की सर्वांनी लवकरात लवकर मंडपाकडे यायचं आहे.
हरि ओम. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. सूर्योदय होता पाहो अनाव्या औषधी समुदाओ म्हणून मन राम धा मन धाडी राम राओ महाभावो पर्येशी.
ओम नमो आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेदात्मरूपाम देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधाती जोजी. आकार चरणी उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकागारे हे तिन्ही जेथ एकवटले तेथ शब्द ब्रह्म गवळले ते मी श्री गुरु कृपान मेले आदिमेद आता अभिनव वाग्विला शिवजे चातुर्य अर्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमस्कार देव्या. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर
गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गौरीपुत्र गजानन कौशल्यापुत्र रघुनंदन आणि स्वामी गुरु जनार्दन यांच्या चरणी साष्टांग नमस्कार करून नाथराय भावार्थ रामायणातील युद्धकांडातील याप्रमाणे सत्तेचाळीसावा प्रसंग म्हणजे शक्तिनिमित्तानं सहाव्या अध्यायाला उर्वरित कथेला पुढे प्रारंभ करायला लागले. पुण्य पावनभूमी पुण्य मुकामी बऱ्याच वर्षापासून रामकथेचा ओघ चालतो. त्याचप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह आणि सातव्या दिवशी लक्ष्मण शक्ती उत्सवाचा हा सुंदर सोहळा सांगतेच्या दिशेनं चाललेला आहे. अशी गोड कथा, कारण कथा सगळ्यांनाच रामायण पाठ आहे, लक्षात ठेवा. उगा इथं बसून थोडं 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 सांगायचं काम आहे, आपल्या हाजरी लावायचे काम आहे, नारळापुरती बोला.
हरी मी आगालो वेपुतर नोळख्या औषधी संभार ते तलागो पाय उशीर मग डोंगर रोपणीला.
हनुमानजी बोलू लागलेले, आलो म्हणले इथं औषधी नेण्याच्या उद्देशाने, पण औषधी दिसू देना गेले डोंगर. अशा पद्धतीनं ते सुद्धा रावणाच्या बाजूला गेले, बदलू लागले किंवा दिसू देना. मारुत्या म्हणले माझ्या अंगात काही कमी बळ आहे का, डोंगरच उचलला मारुत्यानं, दवाखानाच बस निघाले. बोला
मार्गी जाता तोरणवित बाण राम नामांकित देखो आलो तेथ तो अद्भुत देखिले.
निघालो अत्यंत वेगाने, पण बाण आला, त्या बाणावर ठसा होता श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय राम.
जय जय राम.
ठशाला महत्व लक्षात ठेवा. आणि त्या बाणावर पर्वत असंही शरीर टाकला आणि खाली आलो.
राम भ्रमले माझे चित्त बोल बोलिलो भौत ते क्षमा करो रघुनाथ मर्कट उद्धत अविवेकी.
पाहिलं खाली देवाला कथा हनुमानजी सांगाले, भरतजी होते ना तिथे तुमचे लहाने बंधू, अगदी तुमच्यासारखे, हरितैशे हरीचे दास. मोजके प्रमाणात लक्षात ठेवा, आता जास्त बोलायचं नाही कारण बराच वेळ होऊन गेलेला आहे. ज्याप्रमाणे भक्त तसे भगवंताचे दास असतात. पाहिलं भरतजीला माझ्या अंतःकरणामध्ये थोडस दुःखही झालं आणि वाईट वाटलं, रागही आला. मारुतराय म्हणतात
देखोनी आनंदाश्राम अत्यंत झाला विश्राम मन विसरल गमन धर्म सर्वै राम समसुख.
भरतजीच्या आश्रमामध्ये हनुमानजी आले, तो आश्रम पाहिला अगदी आनंदी आनंद झाला.
बक्षी सिद्धांत बोलत ते दिला दिला वेदांत सरस्वती चित्त धर्मित बृहस्पती तेथ वेडावला.
पाखरे सिद्धांत आणि वेदांताशी भाषा बोलत होते महाराज नंदीग्रामाच्या ठिकाणी. अशी अवस्था पाहिली आहे. बोला हनुमंतराय बोलू लागले देवाला.
जाणून सकळ मच्छर भरताश्रमी निरंतर भूते वर्तते कथन निर्मच्छर राम नामी.
भरतजीच्या आश्रमामध्ये सर्व भूत प्राणी मात्रा निर्मत्सर वृत्तीने राहत होते. वाघ सिंह एकत्र फिरत होते, कुत्रे मांजर लांडगे एकत्र फिरत होते महाराज. इथं महाराजा महाराजांचं नाही कसं व्हायला म्हणजे हा अवघड गोष्टी आहेत. असं पाहिलं. अजून काय काय बोलत
वर्णिता श्रीरामाचे गुण कपिशी नाटवे कपिपण हनुमान झाला मूर्छापण ध्येयाचे भान विसरला.
याप्रमाणे वर्णन करत असताना नाथराय म्हणतात मारुतराय स्वतःला विसरून गेले.
देखोनी कपीच्या अवस्था भरतो संडला चिता श्रीराम गुण कीर्ती ऐकता निस्मित चिता हो निठेला.
याप्रमाणे मारुत्राची अवस्था झाली. भगवान मारुत्राच्या मुखातून रामकथा ऐकून भरतजीच्या मनावर परिणाम झाला. भरतजीला प्रेमाची अवस्था निर्माण झाली. बोला
मन बुद्धी चित्तवृत्ती अहंकाराची अहंकृती राम मिळाली नीती बाह्य स्फूर्ती विसरला.
मन बुद्धी चित्त आणि अहंकार या पद्धतीने स्वतःला विसरून गेले. आठवण आठव गेला भावा भाव स्वयमेव पांडुरंग अशी अवस्था झाली.
झाला स्वयमेव
बोला
अंग झाले रोमांचित वाचा झाली प्रेम सद्गदित, नेत्री आनंदास्त्र उतरवत, भरत मूर्छित पडियला.
मारुतांच्या मुखामधून सुंदर गोड कथा सांगितली हनुमानजीने. ऐकल्या परिणाम झाला, भरतीला मूर्छना आली प्रेमाची. बोला.
श्रवणी ऐकता श्री रामचंद्रा, भरता लागली योग मुद्रा, विसरला तो निद्रा तंद्रा, कृपा रघुवीराची ऐसी.
याप्रमाणे मारुताच्या मुखातून रामकथा ऐकली. भरतजीला ती कथा ऐकल्यानंतर एक अवस्था निर्माण झाली. नाथराय म्हणतात मूर्छना येऊन पडले. बोला.
नाठवे धेगे वानरा मूर्ती दळला पूर्ण, खुंटाला बोल तुटले मौन, भरत प्राण विसरला.
भरतजी स्वतःला विसरून गेले, मी भरत आहे अशी आठवण नाही. तर अशी अवस्था निर्माण होण्यासाठी अत्यंत नितांत श्रद्धा आणि प्रेम, आई बापांची सेवा, साधू संतांची सेवा, तरच तुम्हाला मला घडते, नाही तर शक्य नाही.
भरत विसरला भरत प्राण, हनुमान विसरला हनुमंत पण, दोघाही नाटले दोन्ही पण, तटस्थ पूर्ण श्रीरामी.
देवाला सांगा लागले मारुती याप्रमाणे भरत भरतपणाला विसरले म्हणजे मी मारुती मारुतीपणाला विसरलो. अहो तुमच्या लक्ष्मणाची आम्हाला आठवणच राहिली नाही.
दोघे विसरले दोन्ही पण, कार्य आठव करी कवन, बापा कृपाळू रघुनंदन, चैतन्य पूर्ण चेतविले.
दोघेही आम्ही दोन्हीपणाला विसरून गेलो. मग आता कामाची आठवण कोण करावं? भगवान परमात्माला काळजी आणि चिंता आहे. हो, देव सर्व कार्य करून घेतात. बोला.
दोघे विसरले दोन्ही पण, कार्य आठव करी कोण, बाप कृपा रघुनंदन चैतन्य पूर्ण चेतविले. जीवन कळा सावध केली, प्राणशक्ती परिचारिली, इंद्रिया पाठवता आली, झापडी उघडली नेत्रांची.
हो, मारुतराय म्हणा लागले याप्रमाणे ते एक अवस्था निर्माण झाली होती. इकडची काठवण आठवण आल्याबरोबर भगवान परमात्मा मी सावध झालो आणि मग
चित्त चेतना धट धरित, मन पुरुष संकल्प आठवित, बुद्धीच्या अंगीकारित, राम कार्यार्थ साधावया.
देवाचं कार्य करण्याच्या उद्देशाने मनबुद्धी चित्त आणि अहंकार हे अंतःकरण चातुष्टय लक्षात ठेवा, याच्यामध्ये प्रेम पाहिजे. मारुतराय म्हणतात मग काय घडलं?
अकस्मात सावध होय मने मद झाले काय, उगाची ते तटत आहे, आकवण होय स्वामी कार्य.
मारुतराय म्हणतात मी उठलो भगवान परमात्मा त्या अवस्थेमधून आणि तुमच्या कामाची आठवण आली आणि मी इथे जर राहिलो तर तिथे भगवान वाट पाहत असते.
करू पाहे उडान तव ते परते घातले लोटांगण, मज सनात करिता पूर्ण, केवी प्रयाण करू पाहसी.
मी आता उड्डाण करणार तेवढ्यामध्ये भरतजी सावध झाले आणि भरतजींना हात जोडले, हनुमानजी आमच्या आश्रमामध्ये तुम्ही आला, इथे आमची काही सेवा.